इस्लामपूर अवाटी बससेवा तात्काळ चालू करा अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू शिवसेना युवा नेते अमीर हवलदार इस्लामपूर वार्ताहर दिनांक एकोणतीस येथील इस्लामपूर बस बससेवा महिनाभर बंद असल्यामुळे अनेक संघटना आक्रमक झाल्या होत्या आणि या पार्श्वभूमीवर आता शिवसेना बससेवा चालू करण्यासाठी उतरली आहे इस्लामपूर आगारामधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी का कनिष्ठ अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून गेल्या अनेक वर्षांपासून चालू असणारी बससेवा थांबवली आहे त्यामुळे वलीबाबाकडे जाणारा वर्गामध्ये नाराजी पसरलेली आहे बस सेवा चालू व्हावी यासाठी सांगली जिल्हा तालुक्यातील युवकांनी प्रमुख ठोंबरे यांना निवेदन दिलं होतं अजूनपर्यंत इस्लामपूर आवाटी बस सेवा अद्याप चालू केली नाही त्यामुळे आता इस्लामपूर प्रमुख यांचा मनमानिक कारभार चव्हाट्यावर आला आहे आगार प्रमुखांशी संपर्क केला असता ते उडवा उडवीची उत्तरं देतात त्यामुळे येत्या आठ दिवसात बस सेवा चालू न झाल्यास शिवसेना स्टाईलने आगार प्रमुखाला फासो असा इशारा शिवसेनेचे युवा नेते अमीर हवलदार यांनी दिला आहे यावेळी बोलताना अमिर हवलदार यांनी म्हटलं आहे की इस्लामपूर आभाटी ही बस इस्लामपूर आगारामध्ये एक नंबरला चालणारी बस आहे ही बस सांगली मिरज सांगोला कुल पंढरपूर कुरुडवाडी या ठिकाणी थांबते या बसचं कौतुक आमचे नेते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी त्याचं या बसचं विशेष कौतुक केलं आहे आणि असं असताना इस्लामपूर आगार प्रमुखाच्या मनमानी कारभारामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून ही बस सेवा बंद आहे त्यामुळे त्यांना आम्ही सातत्यानं निवेदन देऊनसुद्धा त्यांचा मनमानी कारभार चालू आहे येत्या आठ दिवसामध्ये ही बस सेवा चालू न झाल्यास शिवसेना स्टाईलने त्यांना काळं फासो असंही ते म्हणाले आहेत जय महाराष्ट्र या ठिकाणी इस्लामपूर परंडा ही बस सेवा गेल्या अनेक वर्षापासून या इस्लामपूर आगारामध्ये चालू आहे या बससेवेचा लाभ या वावा तालुक्यातील वंचकृषेतील लोकांनी पंढरपूरकडे माझ्या विठ्ठलाकडे जाण्यासाठी व आवाजी शरीफ ओलीबाबाकडे जाण्यासाठी या बसची सातत्याने फार मागणी असते याची दखल घेऊन ही सेवा इस्लामपूर शहराच्या इस्लामपूर आगारा आगारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि ही बस एक एक नंबरची बस सेवा म्हणून आमचे नेते शिवसेनेचे आमचे परिवहन मंत्री आमचे नेते प्रताप साहेबांनी तिचे विशेष कौतुक केले आहे परंतु या इस्लामपूर आगाराच्या साहेबाच्या मनमानी कारभारामुळे गेल्या दोन महिन्यापासून ही सेवा बंद आहे त्यामुळे माझ्या विठ्ठलाकडे जाणारा आणि ओलीबाबाकडे जाणाऱ्या प्रवाशांचं या ठिकाणी दुबोले आहे त्यासाठी आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमाच्या स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी प्रमुखांना सांगू इच्छितो जर येत्या आठ दिवसामध्ये आपण जर ही सेवा चालू न केल्यास आपणास शिवसेना स्टाईलने काय फाचू एवढंच मी या आपल्या माध्यमाच्या स्वरूपातून मी त्यांना निरोप देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी